दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधीची घोषणा केल्यानं विरोधक आता चांगलेच आक्रमक झाले. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धविरामाची घोषणा करण्याचा अधिकार डोनाल्ड ट्रम्प यांना कुणी दिला असा संतप्त सवाल संजय राऊतांनी विचारला. तर आज इंदिरा गांधी असत्या तर ही वेळ आलीच नसती असं देखील राऊतांनी म्हटलंय. 1971 सालच्या युद्धाची त्यांनी आठवण करून दिली. जनतेनं नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा राजीनामा मागायला हवा अशी मागणी सुद्धा राऊतांनी केली.
डोनाल्ड ट्रम्पचा संबंध काय? आमची माणसं मेली आहेत, आमच्या 26 महिलांचा सिंदूर पुसलाय ना, मग operation sindoor पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प हे मध्यस्थी कोणत्या अधिकारात करताय? आणि अमेरिकेच्या पापानं वॉर का थांबवलं आमचं? हा त्यांचा पापा असेल, या देशाचा पापा नाही आहे. तुम्ही पापा घेत बसा त्यांचा, आम्हाला काय पडलेलं नाही आहे. पण या देशाची बेआबरू झालेली आहे, या देशाच्या भावना दुखावलेल्या आहेत. पुरा बदला लेंगे ही भाषा होती, पूरा बदला लेंगे, छोडेंगे नहीं, पाकिस्तान के तुकडे करेंगे, पाकिस्तान के तुकडे करेंगे. कुठे गेले तुकडे? इंदिरा गांधी असता तर पाकिस्तान राहिलंच नसतं. 1971 साली पाकिस्तान कुठे राहिलं होतं? पाकिस्तानचे 2 तुकडे करून नवीन राष्ट्र निर्माण केलं आणि पाकिस्तानचं 90,000 सैन्य हे आमच्या समोर, तेव्हा TV नव्हते पण आम्ही ते युद्ध पाहिलेलं आहे. आमच्या समोर 90-92 हजार सैन्य, जनरल जेकब समोर, माणिक शाह समोर, जगजीत सिंग अरोरा समोर, जनरल यांच्यासमोर गुडघे टेकलेलं सैन्य आम्ही पाहिलं आहे. अजूनही ते फोटो आपल्याला मिळतील पहा. हे काय करतायत, यांनी काय केलं? नरेंद्र मोदींचा राजीनामा मागायला पाहिजे त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी. नरेंद्र मोदींना पदावर राहण्याचा अधिकार नाही, त्यांनी देशाचा विश्वासघात केला आहे. आणि सगळ्यात आधी अमित शहांचा राजीनामा यायला पाहिजे. आजही ते 6 अतिरेकी सापडलेले नाहीत. ते गृहमंत्री असताना 26 महिलांचं सिंदूर पुसलं गेलं आहे. कसलं operation sindoor करताय तुम्ही? अमित शहांना पदावर राहायचा अधिकार नाही.